हॅलो विद्यार्थी मित्रांनो, सो आपला कॅप राऊंड 1, 2 आणि 3 BAMSचा झालेला आहे. सो ऑलमोस्ट बऱ्याच विद्यार्थ्यांना सीट मिळालेलं आहे, पण आता ज्यांना सीट मिळालं नाही सो त्यांना आता कॅप राऊंड 3 नंतर जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड होत असतो आपला, okay, so stray vacancy round 1, 2 नाही तर 4, 5, 6पर्यंत जाऊ शकतात, राईट. सो त्याच्यामध्ये आपल्याला सीट मिळेल की नाही, ओके, आणि स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड हे आपल्याला शेवटचे चान्स असणार आहे चॉईस फिलिंगसाठी. सो ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत की स्ट्रे व्हॅकन्सीचा कटऑफ हा घसरेल किंवा नाही. ओके, सो व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि जर कोणाला काउन्सिलिंग घ्यायची असेल किंवा Choice filling घ्यायची असेल स्ट्रे राऊंडसाठी, सो त्यांनी 7219592065 या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा. ठीक आहे. सो बघा, आता आपला कॅप राऊंड 3चा रिझल्ट आलेला आहे. ओके, सो आपण category wise cut off already व्हिडिओवर uploaded आहे, चॅनलवर तुम्ही जा, व्हिडिओ अपलोडेड आहे BDSचा, all India rank wise, category wise तिथे कट ऑफ, राईट. सो आपण जर चेंज बघितला तर कॅप राऊंड 2चा आणि 3चा, ठीक आहे, सो तिथे 30 ते 40 हजाराचा डिफरन्स रँकमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. म्हणजे 3 ते 4 मार्क आपल्याला तिथे कमी झालेला तिथे कट ऑफ दिसलेला आहे, राईट. मग आता स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये आपला नंबर लागेल का? ओके, सो हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे. ओके, आणि स्ट्रे व्हॅकन्सीला कट ऑफ घसरेल की नाही, सो तेच बघणार आहोत. सो सर्वात फर्स्ट आता स्ट्रे व्हॅकन्सीचा कट ऑफ घसरणार का घसरेल, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर बघा कॅप राऊंड 3चा जो राऊंड होता, सो त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना जे कॉलेज अलॉट झालेलं आहे हे त्यांना कंपल्सरी घेणं बंधनकारक आहे, हे तुम्हाला माहीतच असेल, राईट. मग आता काय झालंय की आता ज्या विद्यार्थ्यांना कॅप 3मध्ये सीट अलॉट झालेलं आहे त्यांना तेच कॉलेज घ्यावं लागणार आहे. ओके, म्हणजे आता ते विद्यार्थी परत एकदा अपग्रेडेशनसाठी स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये येऊ शकणार नाही. म्हणजे असा आपल्याला फायदा असा होणार आहे त्याचा, कारण आता ते त्यांच्या जागा फिक्स झाल्या, आता ते कुठेही जाऊ शकत नाही, म्हणून त्यांना आता ते जागा मायनस करून ज्या जागा रिकाम्या राहतील आपल्याला त्याच्यामध्येच आपलं कॉम्पिटिशन असणार आहे. ओके, आणि म्हणजे ह्या जे आता सीट मॅट्रिक्स हे स्ट्रे व्हॅकन्सीचं, राईट, सो त्यामध्ये जितक्या जागा तुम्हाला दिसतील तितक्या जागा त्या आपल्यासाठीच असणार आहे, त्यामध्ये अपग्रेडेशनसाठी एकही जागा नसणार आहे, राईट. म्हणजे त्या जे नवीन जागा असतील, ओके, जितक्याही शिल्लक जागा असतील त्या प्युअरली फक्त आपल्या असणार आहे ज्यांना एकदाही सीट अलॉट झालेली नाही, राईट. मग आता त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला Choice filling करणं गरजेचं आहे प्रॉपरली, राईट. त्यानंतर दुसरं म्हणजे असं पॉईंट म्हणजे असं आहे की कसं आता मेरिटनुसार तिथे सीट अलॉटमेंट होणार आहे. बघा प्रत्येक राऊंडमध्ये मेरिटनुसार सीट अलॉट होत असते, ठीक आहे. ज्यांना जास्त मार्क त्यांना पहिले तिथे प्रेफरन्स त्यांचा बघितला जाणार आहे. ओके, मग ज्यांना कमी मार्क्स त्यांचा सेकंड नंबरला प्रेफरन्स बघितला जाणार, बरोबर, ठीक आहे. मग आता ज्या सीट मॅट्रिक्समध्ये स्ट्रे व्हॅकन्सी जितक्या सीट येतील त्याच्यामध्ये जर आपल्याला सर्वात जास्त मार्क्स असले तर आपले जे प्रेफरन्स आपण टाकू ते आपल्याला आधी मिळतील, ठीक आहे. मग आता त्याच्यामध्ये आपले प्रेफरन्स बरोबर असणं हे गरजेचं आहे, ठीक आहे. कारण बघा आपण जर Choice फिलिंगमध्ये काही खालीवरी सिक्वेन्स केला तर आपलं चांगलं कॉलेज हे मिळण्याच्या ऐवजी आपल्याला दुसरंच एखादं असं ॲव्हरेज कॉलेज मिळतं, बरोबर. सो ती चूक न होण्यासाठी तुम्हाला Choice filling प्रॉपर करणं गरजेचं असणार आहे, बरोबर. Then नंतर आता BDSचा आणि MBBSचा सुद्धा राऊंड होणार आहे परत एकदा, ठीक आहे, कॅप 3चा. मग आता त्यामध्ये देखील कॅप 3मध्ये ज्यांना BDS seat मिळाली आहे त्यांना ती कंपल्सरी घ्यावी लागेल, राईट. मग आता ते सुद्धा विद्यार्थी तिथेच BDSमध्ये त्यांना कंपल्सरी सीट घ्यावे लागणार, राईट. मग आता ते विद्यार्थी परत इथे येतील का BMSसाठी स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये, तर नाही येणार, ठीक आहे. म्हणून असं की अजून आपलं कॉम्पिटिशन हे कमी झालं. बघा, आपलं दोन जागी कॉम्पिटिशन कमी झालं, एकदा BMS cap 3मुळे आणि BDS cap 3मुळे. सो आपले चान्सेस वाढलेले आहेत की सीट मिळण्याचे, राईट. सो हे झालं एक. आणि परत आता काही विद्यार्थी काय करतात तर मॅनेजमेंट थ्रू घेतात ॲडमिशन, ठीक आहे, IQ कोटातून, किंवा काही विद्यार्थी अदर स्टेटमध्ये घेतात, राईट, ज्यांना खूपच कमी मार्क्स आहेत, ठीक आहे. आणि आता काही विद्यार्थ्यांची Choice filling ही चुकते. मग जर ती Choice filling जर चुकवली त्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे ते आपल्यापेक्षा खाली जाऊ शकतात ज्यांना कमी मार्क्स आहेत, राईट. आणि आपल्याला चांगले मार्क्स असल्यामुळे आपला नंबर हा लवकर लागेल, राईट. सो याच्यामुळे जो कट ऑफ आहे हा घसरू शकतो फार प्रमाणात स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये, ठीक आहे. कारण बरेच विद्यार्थी काय करतात, इथून टर्निंग पॉईंट घेतात की एक तर ते रिपीटला जातात किंवा ते दुसरं कोणता तरी कोर्स निवडतात, कारण त्यांना चांगले मार्क्स असतात पण त्यांना गॅरंटी नसते की आपल्याला 100% मिळणार की नाही, ठीक आहे. मग आता याच्यासाठी तुम्हाला काउन्सिलर लावणं गरजेचं आहे, कारण काउन्सिलर हा आपल्याला प्रॉपरली गाईड करत असतो की तुमचा लागणारच की नाही, ओके. आणि जर तुम्ही मला जर विचारलं तर मी प्रॉपरली सांगतच असते, एक तर हो तुमचा नंबर लागेल किंवा नाही तुमचा नंबर नाही लागणार. मी त्याच्यात काही मॅनिप्युलेशन करत नाही की तुम्हाला हो कमी मार्क्स आहे आणि तुम्हाला सीट मिळवून देऊ, असं मी काही तुम्हाला खोटं तिथे हे करत नाही, राईट. सो बघा, जे आहे ते रिअल आहे. जर तुमचा नंबर लागायचे चान्सेस असेल तर 100% लागेल आणि जर नसेल लागणार तर नाही लागणार, राईट. पण आता ते डिपेंड करतं तुमच्या Choice फिलिंगवर. आता थर्ड नंबर असा की Choice filling. सो Choice फिलिंगमध्ये 131+ कॉलेज जे आहेत त्याची प्रॉपर सिक्वेन्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. टॉप रँकिंग वाईज आपल्याला एकतर लिस्ट बनवू शकतो किंवा सिटी वाईज आपण ती लिस्ट बनवू शकतो, राईट. मग आता त्याच रँकिंगसाठी, टॉप रँकिंगसाठी आपल्याला त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर, हॉस्टेल अवेलेबिलिटी, परत त्याचं फॅकल्टी कशी आहे, त्याचं टीचिंग स्टाफ कसा आहे, त्याला पेशंट फ्लो कसा आहे, सो ह्या गोष्टी तिथे बघणं गरजेचं आहे. त्यावरून ते टॉप रँकिंग कॉलेज ठरत असतं, राईट. मग त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक कॉलेजची ती इन्फॉर्मेशन पाहिजे असते आणि त्यानुसार आपली लिस्ट पाहिजे असते, राईट. मग ते तुमच्यासाठी आम्ही तयार करू ती टॉप रँकिंगवाली लिस्ट, जेणेकरून तुम्हाला एक टॉपचं कॉलेज हे मिळून जाईल, ठीक आहे.
सो त्याच्यासाठी तुम्हाला फक्त व्हॉट्सअपवर मला मेसेज करायचा आहे, मी तुम्हाला चॉईस फिलिंगची लिस्ट ही देऊन टाकेल, राईट. सो आता बघा, काही घाबरून जायचं कारण नाही आहे. ज्यांनी ज्यांनी मला मेसेज केला होता त्यांना तर मी सांगितलं आहे तुमचा नंबर लागेल की नाही. सो त्यांचा ज्यांना सांगितलं की त्यांचा नंबर लागू शकतो, सो त्यांचा लागणारच आहे, ठीक आहे. फक्त थोडासा वेट करावा लागतो आपल्याला एक, कारण जागा ह्या हळूहळू भरणार आहे स्ट्रे व्हॅकन्सीच्या, कारण काही विद्यार्थी सीट सोडून जातात, त्यांना कॉलेज नसेल आवडत किंवा काही वेगळ्या कारणामुळे, राईट. सो ते आपल्यासाठी असणार आहे प्लस पॉईंट आणि त्यामुळे आपल्याला ती सीट तिथे मिळू शकते, ठीक आहे. सो Choice filling तुम्ही प्रॉपर करा, ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर तुम्हाला BMS काउन्सिलिंगपासून, BMSच्या ॲडमिशनपासून ते BMSचा कोर्स टोटल 5.5 वर्ष, जे 5 वर्ष आहे ते एंड होईपर्यंत सर्व गायडन्स या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो हे चॅनल फक्त तुमच्यासाठीच प्रॉपरली तयार केलेलं आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ठीक आहे. आणि ज्यांना काउन्सिलिंग घ्यायची असेल त्यांनी ह्या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा, ओके. जर मी कॉल रिसीव्ह केला नाही तर तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला रिप्लाय हा 1-2 घंट्याच्या आतमध्ये येऊन जाईल, ठीक आहे. सो ऑल the best तुम्हाला. आता तुमच्याकडे एकच शिल्लक राहिलेला आहे राऊंड स्ट्रे व्हॅकन्सीची Choice filling. सो त्यामध्ये प्रॉपर Choice filling करा, कारण ती स्ट्रे व्हॅकन्सीची Choice filling आपल्या ऑल स्ट्रे व्हॅकन्सीच्या लिस्टमध्ये ही कंटिन्यू होत असते, राईट. सो I hope तुम्हाला चांगलं कॉलेज मिळावं, ठीक आहे. काही हे दुःखी होऊन जाण्याची गोष्ट नाही, कारण आपल्याला कॉलेज मिळणार आहे, आपल्याला मार्क्स चांगले आहेत. Okay, so all the best आणि thank you.